श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे समजूतदार सून. बस, आता माझा संयम संपलाय अनन्या. सुलोचनाबाईंचा आवाज घरभर घुमला. अनन्या गॅसजवळ वाफ निघणाऱ्या कढईकडे पाहत उभीच राहिली. हात थरथरले, पण तिने मागे वळून बघितलं नाही. आवाजाने घराचं हृदयच थरथरल्यासारखं वाटलं. माझा मुलगा माझ्यापासून दूर जातोय आणि यामागे तू आहेस. सासूबाई रागातच स्वयंपाकघरात आल्या. अनन्याने शांतपणे उत्तर द्यायचा प्रयत्न केला, आई, मी काही केलं नाही. थांब, काही बोलू नकोस. सुलोचनाबाई हात वर करून तिला थांबवत म्हणाल्या. तुझ्या येण्याआधी अभिजीत रोज माझ्याजवळ बसायचा. माझ्या तब्येतीची, औषधाची विचारपूस करायचा. आता आता त्याला वेळच नाही. का? कारण तू मध्ये येतेस. अनन्याने आता मात्र सासूकडे बघितलं. तिच्या डोळ्यात दुःख होतं, रागाच्या रूपात लपलेलं. आई, मी मध्ये कधी आले? कधी नाही? सासूचा आवाज तुटलेल्या काचेप्रमाणे धारदार होता. कालसुद्धा मी त्याला म्हणाले, बाळा, माझ्यासोबत दहा मिनिटे बस. तर तो काय म्हणाला माहितीये? थकलोय आई. थकला तो होता ऑफिसमुळे, पण दोष मी तुलाच देते. कारण तो तुझ्याशी बोलतो, तुझ्यासोबत हसतो आणि माझ्या खोलीत यायलाही वेळ नसतो. अनन्या म्हणाली, आई, तो घरी उशिरा येतो, काम करून. काम नेहमीचंच होतं, सुलोचनाबाईंनी तिच्या बोलण्यात घुसत म्हटलं. पण तुझ्या येण्यापूर्वी त्याच्या चेहऱ्यावर असा थकवा दिसलाच नाही. तूच काहीतरी सांगतेस त्याला माझ्याविषयी. नाहीतर माझ्या मुलाचं माझ्यापासून असं दूर जाणं अशक्य होतं. अनन्याच्या हृदयात काहीतरी तुटलं. तिने स्वतःला सावरलं. आई, मी कधीच असं काही केलेलं नाहीये. हो हो, तुम्ही नव्या सुना काहीच करत नाही. फक्त आमच्या मुलांना आमच्यापासून हिसकावून घेता. सासूचा आवाज कापत होता. रागाने की दुःखाने, ते सांगणं कठीण होतं. अनन्या डोळे खाली घालून उभी होती. तिच्या नजरेत अश्रू चमकत होते, पण ती त्यांना ढळू देणार नव्हती. आई, माझ्यावर असा दोष? दोषच, कारण तू माझ्या मुलाशी जास्त जवळची होत चालली आहेस. हे शब्द अनन्याच्या दिशेने विजेसारखे गेले. क्षणभर शांतता पसरली. फक्त प्रेशर कुकरच्या शिट्टीचा आवाज घराच्या रिकाम्या कोपऱ्यांवर आदळत होता.
अनन्याने पाणावलेल्या आवाजात विचारलं, मी तुमचा मुलगा तुमच्यापासून कसा काय दूर करीन आई? सासूबाईंना खूप राग आला होता. त्या म्हणाल्या, कळत नाही, पण इतकं नक्की, तो आता माझा राहिलाच नाही. हे ऐकून अनन्याचं हृदय पूर्णपणे तुटलं. तिच्या डोळ्यातलं पाणी गालावरून ओघळलं, पण तिने एकही वाद न करता डोकं खाली केलं. सुलोचनाबाई वळून गेल्या. अनन्या खिडकीजवळ उभी होती. बाहेरचा प्रकाश तिच्या अश्रूंमध्ये तुटून पडत होता. ती हलक्या आवाजात स्वतःशीच म्हणाली, आईला वाटतं मी त्यांना त्यांच्या मुलापासून दूर करतेय, पण खरं तर मीच दोघांना जवळ आणायचं ठरवलं आहे. आणि त्या क्षणीच तिच्या मनात एक शांत निर्धार रुजला. ती आई-मुलाच्या नात्यातील दुरावा दूर करणार, कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही वेदनेतून. सकाळचा उजेड घरात शिरत होता, पण अद्याप कालच्या आरोपांची सावली अनन्याच्या मनात जिवंत होती. ती स्वयंपाकघरात काम करत होती, पण तिचा जीव काही शांत बसत नव्हता. सुलोचनाबाई तिच्याशी बोलत नव्हत्या, किंबहुना तिला पाहूनही बघत नव्हत्या. अभिजीत मात्र सकाळी नेहमीपेक्षा जास्त घाईत होता. "अनन्या, माझी फाईल कुठे ठेवलीये? तो आवाज देत देत बेडरूममध्ये, हॉलमध्ये इकडे-तिकडे फिरत होता. अनन्याने फाईल हातात देत विचारलं, "आज मीटिंग आहे ना मोठी? तो थकलेल्या आवाजात म्हणाला, "हो, खूप स्ट्रेस आहे. रात्री उशिरापर्यंत काम करावं लागेल आजही." सुलोचनाबाई दारातून हे ऐकत होत्या. त्यांच्या मनातली जळजळ पुन्हा भडकली. स्ट्रेस, काम, मला मात्र वेळ नाही, त्यांनी मनातल्या मनात पुटपुटलं. अनन्याने अभिजीतकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळे, चेहऱ्यावर थकवा. पण तरीही तो हसून घराबाहेर पळत होता. "बाय." इतकंच. अनन्या शांतपणे बघत राहिली आणि तिच्या मनात एक ठिणगी पेटली. अभिजीत आईपासून दूर जातोय, कारण मी नाही, काम आहे. पण हे सासूबाईंना कोण सांगणार? आणि त्या दिवशी अनन्याने ठरवलं, ती अभिजीतच्या दिवसाचा अभ्यास करणार. दुपारी त्याला फोन केला. "लंच झाला का? ती विचारत होती. "हो, घेतोय बस. पाच मिनिटांत पुन्हा मीटिंग आहे." अभिजीतचा आवाज नेहमीपेक्षा मंद आणि थकलेला वाटला. "घरी आई तुझ्यासाठी चिंतित असते," अनन्याने हळूच म्हटलं. अभिजीत ताबडतोब म्हणाला, "आईला काही सांगू नकोस माझ्या ऑफिसबद्दल. तिचं मन आणखी दुखेल." त्या क्षणी अनन्याला सर्व समजलं. ही दुरी सुनेमुळे नाही, पण मुलाने आईला काळजी करू नये म्हणून ठेवलेली शांत अंतर आहेत. पण सासूच्या नजरेत ते अंतर सुनेतून आलेलं भासत होतं. अनन्याने दीर्घ श्वास घेतला.
तिच्या मनात एक योजना आकार घेऊ लागली. त्या संध्याकाळी अनन्या नेहमीपेक्षा लवकर चहा बनवू लागली. सुलोचनाबाई हॉलमध्ये देवाजवळ दिवा लावत होत्या. "आई, चहा घेणार का? " अनन्याने विचारलं. सासूचा चेहरा न वळवता उत्तर आलं, "नको, तू तुझं काम कर." तरीही अनन्याने कप त्यांच्या हातात दिला. सुलोचनाबाई काही बोलल्या नाहीत, पण कप स्वीकारला. अनन्या त्यांच्या शेजारी बसली. "आई, तुम्ही अभिजीतच्या बालपणीच्या गोष्टी सांगितल्या होत्या ना त्या दिवशी? आणखी ऐकायला आवडेल मला." सासूच्या चेहऱ्यावरची कडक रेष काही क्षण सैलावली. "अभिजीत लहान होता ना, माझ्या मागोमाग इकडे-तिकडे फिरायचा. आई, मी तुझा शूरवीर म्हणायचा." त्यांच्या डोळ्यांत हलकी चमक दिसली. अनन्या हसली. "अभिजीत? शूरवीर? तो तर आता स्वतःची बॅगसुद्धा शोधू शकत नाही." सुलोचनाबाईंनाही हसू आलं. क्षणभर वातावरणात ऊब पसरली. पण लगेच सासूचा चेहरा पुन्हा गंभीर झाला. "आता तो माझ्याशी बोलत नाही." त्यांचा आवाज तुटला. अनन्याला त्यांच्या मनातील दुःख जाणवत होतं. आयुष्यभर कष्ट करून वाढलेल्या मुलाची अचानक वाढलेली दुरी. अनन्या म्हणाली, "आई, खोटं बोलणार नाही. अभिजीत खरंच खूप थकतो. ऑफिसचं प्रेशर खूप वाढलंय. पण तो तुमच्यावर अजूनही तितकंच प्रेम करतो." सासूच्या डोळ्यांत संशय दाटला. "प्रेम करतो? मग माझ्याकडे पाहायलाही का येत नाही?" अनन्याने विचारलं. "तुम्हाला नाही वाटत, तुमचा मुलगा आता मोठा झाला आहे. त्याला वाटतं, माझ्या आईने खूप कष्ट केले. आता माझ्या आईला कशाचाही त्रास होऊ नये." सुलोचनाबाई शांत झाल्या. त्यांच्या मनात पहिल्यांदा हा विचार उगवला, असं असू शकतं का? त्यांचा आवाज नरम झाला. "हो आई." अनन्याने हळुवारपणे मान हलवली. "तो तुम्हाला त्रास द्यायचा नाही म्हणून तणाव लपवतो. आणि तुम्हाला वाटतं मी त्याला तुमच्यापासून दूर करते." सासूच्या डोळ्यांत पाणी आलं. मग माझ्या मनात एवढा गैरसमज कसा? त्यांनी स्वतःलाच विचारलं. अनन्या त्यांच्याकडे प्रेमाने बघत म्हणाली, "कारण तुम्ही त्यांच्यावर खूप प्रेम करता. जे लोक खूप प्रेम करतात, तेच लवकर दुखावतात." सुलोचनाबाई काही बोलल्या नाहीत. फक्त तिच्याकडे शांतपणे बघत राहिल्या. अनन्या ठरवते, आई-मुलाच्या नात्यात पुन्हा ऊब आणायची. ती अभिजीतच्या पसंतीच्या पदार्थांची यादी करते. आईच्या हातचे खास पक्वान्न नोट करते. त्यांच्या दोघांच्या आवडीनिवडी एका वहीत लिहून काढते. तिच्या मनात एक सुंदर विचार आकार घेतो. आई-मुलगा दिवस. "आई, या रविवारी कुठे फिरायला जाऊयात तिघे? " ती विचारते. सासू थोडं हसतात. त्या विचारात पडतात. "अभिजीतला वेळ आहे का? " त्यांच्या स्वरातला उत्साह अनन्याने ओळखला.
अनन्या मनापासून म्हणाली, मी बोलते त्याच्याशी. तो नक्की वेळ काढेल. रात्र झाली. अभिजीत खूप उशिरा घरी आला. अनन्याने त्याला पाणी दिलं. ती हलक्या आवाजात म्हणाली, अभिजीत, रविवारला थोडा वेळ मिळेल का? आईला तुझ्यासोबत बाहेर जायचं आहे. अभिजीत डोकं खाली घालून बसला. अनन्या, रविवारलाही काम आहे. एक मोठं प्रेझेंटेशन आहे. मला जमणार नाही. अनन्याला वाईट वाटलं, पण त्याहून अधिक तिला सासूची प्रतिक्रिया काळजीची वाटली. काही करता येणार नाही का? ती हळूच विचारते. अभिजीत वैतागून म्हणतो, काय करू? आईला सांग तू. मला बोलायला वेळ नाही. अनन्याच्या डोळ्यांत वेदना उभ्या राहतात. हा मुलगा आईपासून स्वतःचा ताण लपवतो, पण त्याच्या शब्दांनी आई आणखी दुखावली जाणार. दुसऱ्या दिवशी सकाळी अनन्याने सुलोचनाबाईंना सांगितलं, आई, अभिजीत रविवारी येऊ शकणार नाही. ऑफिसचं काम आहे म्हणतो. सासूच्या डोळ्यांत पुन्हा आधीच्या शंकेचं वादळ उठलं. काम, काम, त्याला माझ्यापेक्षा काम महत्त्वाचं. त्यांनी आवाज वाढवला. अनन्या शांतपणे म्हणाली, आई, खरंच खूप ताण आहे? पुन्हा त्याचं समर्थन करते आहेस? पुन्हा? सासूचा आवाज घणासारखा पडला. ही सगळी योजना तुझीच होती आणि आता माझा मुलगाच वेळ द्यायला तयार नाही. मला तर आता असं वाटतं, तू दोघांमध्ये मुद्दाम अंतर वाढवते आहेस. अनन्याचे डोळे भरून आले. ती काही बोलू शकत नव्हती. सासूचा अंतिम कटाक्ष, तुझ्यामुळेच माझा मुलगा मला विसरतोय. आणि त्या रडत आपल्या खोलीत गेल्या. अनन्या तिथेच उभी राहिली. त्या रात्री अनन्या अंगणात बसली होती. चांदणं निःशब्दपणे तिच्यावर उतरत होतं. तिने स्वतःला घट्ट धरत मनात म्हणाली, एक मोठा, धाडसी पाऊल टाकणार मी. आई मुलगा दूर राहणार नाहीत. जेव्हापासून मी या घरात आले, मी घर जोडण्यासाठी आले आहे, तोडण्यासाठी नाही. तिच्या डोळ्यांत शांत, हळुवार पण ताकदीचा निर्धार चमकत होता. तिने ठरवलं, अभिजीतशी उघडपणे बोलणार ती. त्यांच्या आईबद्दल, घराबद्दल आणि त्यांच्या नात्यातील दुराव्याबद्दल. ज्यामुळे घरात पसरलेली ही थंड हवा संपून आई-मुलाच्या प्रेमात प्रकाश पुन्हा उजळेल. अनन्या उठली. तिचा चेहरा शांत पण निश्चयी झाला होता. ती आता पुढचा टप्पा सुरू करणार होती, जे कोणालाही माहिती नव्हतं. पण घराला नव्या उन्हाची, नव्या नात्याची गरज होती. रात्र गडद झाली होती. सगळं घर शांत होतं. पण अनन्याच्या मनात विचारांची वादळं सुरू होती. ती बराच वेळ बसून राहिली. अभिजीत अजून ऑफिसमध्येच होता. सासूची खोली दिव्यांच्या मंद प्रकाशात शांत दिसत होती. अनन्याने दीर्घ श्वास घेतला. आज बोललंच पाहिजे. घरातला तुटलेला पूल जोडायलाच हवा.
ती निर्धाराने आत गेली. रात्रीचे जवळजवळ बारा वाजून गेले होते. अभिजीत दमलेला, कागदपत्रांनी भरलेली बॅग घेऊन घरी आला. दारात त्याला अनन्या उभी दिसली. तो आश्चर्याने म्हणाला, "तू एवढ्या उशिरा का जागी आहेस?" अनन्याने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. थकवा, चिडचिड आणि भारावलेलं मन, सगळं स्पष्ट दिसत होतं. "आपल्याला बोलायचं आहे," ती शांत आवाजात म्हणाली. अभिजीतने शर्टचा कॉलर सैल करत विचारलं, "आत्ता? अनन्या, मी खूप थकलोय. हे आत्ताच बोलणं गरजेचं आहे." तिच्या आवाजातील गंभीरपणा अभिजीतला थांबवून गेला. तो सोफ्यावर बसला. अनन्या त्याच्या शेजारी बसत म्हणाली. "तुझ्या व्यस्ततेमुळे आई रडतेय अभिजीत." तो चटकन उठून बघू लागला. "काय? आई रडतेय?" अनन्याच्या डोळ्यांत वेदना होती. "हो. त्यांना वाटत आहे की तू त्यांच्यापासून दूर गेलायस आणि त्या मला दोष देत आहेत." अभिजीत पुरता हादरला. "तुला दोष देतेय?" अनन्या हसत म्हणाली, "त्यांना काय कळणार तुझं ऑफिसचं आयुष्य किती कठीण झालं आहे? त्यांना फक्त एवढंच दिसतं, तू घरी येतोस आणि त्यांच्याशी बोलत नाहीस, फक्त माझ्याशी बोलतोस." अभिजीत म्हणाला, "मी आईला त्रास देऊ नये म्हणूनच तर सांगत नाही स्ट्रेसबद्दल. ऑफिसमध्ये दिवसभर त्रास सुरू आहे. काही जणांना व्यवस्थित काम केलं नाही म्हणून कामावरून काढून टाकलं आहे. मला काम करणे गरजेचे असते, म्हणून घरी आल्यावर घरात शांतता हवी असते." "हो," अनन्या शांतपणे म्हणाली. "पण ही शांतता त्यांच्यासाठी एकाकीपणा बनते आहे." अभिजीत काही बोलू शकत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर अपराधाची छाया उतरली. अनन्या त्याच्या हातावर हात ठेवत म्हणाली, "अभिजीत, आई तुझ्यावर मनापासून प्रेम करतात. तू दोन मिनिटं जरी त्यांच्याशी बोललास तरी त्यांचं मन भरून येतं." अभिजीतच्या डोळ्यांत अपराधाची ओल दाटली. तो पुटपुटला, "मी कधीच विचार केला नाही. मी कामात इतका गुंतलो की तिच्या भावना समजायलाच वेळच मिळाला नाही." अनन्या त्याच्या डोळ्यांत बघत म्हणाली, "तू वाईट मुलगा नाहीस. फक्त आईला हे कळलं पाहिजे की तू दूर नाहीस, की तुझ्या आणि तिच्यामध्ये कुणीही अडथळा नाही. अगदी मीसुद्धा नाही." अभिजीतने शांतपणे मान खाली घातली. "उद्या सकाळी आईशी बोलतो मी." अनन्या हसली. "हेच हवं होतं मला." सकाळचा सूर्य घरातल्या थंड सावल्या उजळवत होता. अनन्या नेहमीपेक्षा लवकर उठली. तिने दोघांसाठी नाश्ता बनवला, अभिजीत आणि सासूच्या आवडीचा. तिच्या मनात एकच इच्छा, आज गैरसमजांचे ओझे कमी व्हावे. सुलोचनाबाई देवघरात पूजा करत होत्या. त्यांना आजही अनन्याशी थोडीशी कटुता होती, पण मनात दुःख जास्त होतं. अभिजीत तिथे गेला. "आई."
त्याच्या आवाजात बऱ्याच काळानंतर आलेली ऊब होती. सासू एकदम वळून पाहू लागल्या. "अरे, आज एवढ्या लवकर उठलास?" अभिजीत त्यांच्या जवळ बसला. "आई, मला तुझ्याशी बोलायचं आहे." सुलोचनाबाईंच्या चेहऱ्यावर हलका ताण उमटला. मनातल्या भीतीने त्यांना अस्वस्थ केलं. काय बोलणार आहे तो? अभिजीतने तिचा हात अलगदपणे हातात घेतला. "आई, मी तुझ्यापासून दूर गेलोय असं तुला वाटतं ना?" सासूच्या डोळ्यांत पाणी आलं. पण त्यांनी स्वतःला सावरलं. "हो, तू आता तुझ्या घरात व्यस्त, तुझ्या बायकोसह. माझ्यासाठी वेळ कुठे आहे तुला?" अभिजीतने शांत पण ठाम आवाजात म्हटलं, "आई, मी दूर गेलेलो नाही. फक्त कामामुळे थकलो असतो. तुला काळजी नको म्हणून काही सांगत नाही." सासूने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. "खरंच?" "हो आई." अभिजीतची मान खाली गेली. "तू माझ्यावर प्रेम करतेस, मी हे जाणूनही तुझ्यासोबत बोलायला वेळ काढत नाही. ही माझी चूक आहे." सासूच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. "माझा मुलगा माझ्यापासून दुरावतोय असं वाटायचं. माझ्या मनाला खूप लागत होतं." अभिजीत खांद्यावर डोकं ठेवून म्हणाला, "मी तुझा मुलगा आहे आई. मला तुझ्यापासून कोणीही दूर करू शकत नाही. अनन्या तर मला तुझ्यासोबत वेळ घालवण्यासाठी सांगत असते. तिने रविवारचा प्लॅन केला होता, पण माझी मोठी मीटिंग होती. मी सुट्टी घेऊ शकलो नाही." सासूने आश्चर्याने अनन्याकडे पाहिलं. ती स्वयंपाकघरात सगळं शांतपणे काम करत होती. अभिजीत पुढे म्हणाला, "तुमच्यात गैरसमज निर्माण होऊ नये म्हणून ती माझ्याशी बोलली. आई, अनन्या तुझ्याविरुद्ध काही बोलत नाही. ती तुझ्यावर तितकंच प्रेम करते, जितकं माझ्यावर करते." सुलोचनाबाई थक्क झाल्या. त्यांनी अनन्याकडे पाहिलं. अनन्या पुढे आली. सभ्यपणे उभी राहिली. सासूबाई म्हणाल्या, "अनन्या, हे खरं आहे? तू माझ्या मुलाला माझ्यापासून दूर करत नाहीयेस?" अनन्याच्या डोळ्यांत अश्रू दाटले. ती हलक्या पण प्रेमळ स्वरात म्हणाली, "आई, तुम्हाला दूर करण्याचा प्रश्नच नाही. तुम्ही त्याची पहिली मैत्रीण, पहिली गुरू आणि पहिली ताकद आहात." सासूचा चेहरा वितळू लागला. त्या हळूच उभ्या राहिल्या. अनन्या पुढे म्हणाली, "तुम्ही सांगितलेल्या जुन्या आठवणी, तुमचं त्यांच्यावरचं प्रेम, मी ते प्रत्येक वेळी पाहिलं आहे.
मी कधीच तुमच्या आणि अभिजीतच्या मध्ये उभी राहणार नाही. मी मी तर तुम्हा दोघांना जवळ आणण्यासाठी प्रयत्न करते आहे. सासूच्या डोळ्यातलं पाणी अनन्याशी नजरेत भेटलं. एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या मनातलं सत्य वाचू शकली. त्या तिच्या जवळ आल्या. माझ्या मनात एवढा मोठा गैरसमज, आणि तू एकही शब्द परत बोलली नाहीस? त्यांनी विचारलं. अनन्याने प्रेमाने उत्तर दिलं, तुम्ही दुखावल्या आहात आणि दुखावलेल्या मनाकडे शब्दापेक्षा शांतताच जास्त पोहोचते. ही ओळ सासूच्या हृदयात खोल उतरली. त्यांनी अनन्याचे हात हातात घेतले. थरथरते, उबदार, प्रेमाने भारलेले. माझी सून नाहीस तू. त्यांचा स्वर आता प्रेमाने भरलेला होता. तू माझी मुलगी आहेस, अनन्या. माझीच मुलगी. अनन्याच्या डोळ्यातलं पाणी आता स्मिताच्या शिंपल्यात बदललं. अभिजीतही भावूक झाला. घरात कित्येक महिन्यांनी प्रेमाची शांत ऊब पसरली. त्या दिवशी तिघांनी नाश्ता एकत्र केला. सासू प्रत्येक पदार्थात अनन्याला सर्वात आधी वाढत होत्या. अभिजीत कामावर जाण्यापूर्वी आईशी बोलून गेला. सुलोचनाबाईंच्या चेहऱ्यावरचं हसू संपायलाच तयार नव्हतं. अनन्या सगळं पाहत होती. हेच तर ती इच्छित होती. एकत्रता, प्रेम, कुटुंब. संध्याकाळी सासूंनी तिला हाक दिली. अनन्या, आज तुला एक सांगायचं होतं. अनन्या त्यांच्या शेजारी बसली. सासूंनी तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हटलं, जीव आपलेपणा दाखवतो म्हणून खुश असतो. आणि तू माझ्या घरात आपलेपणाचं ऊन आणलंस. अनन्याच्या गालावर अश्रू ओघळले. पण ते दुःखाचे नव्हते. ते आनंदाचे होते. घरातल्या वातावरणात आता हलकी गंधाची ऊब होती. जिथे गैरसमजाच्या सावल्या होत्या, तिथे आज नवी प्रकाशरेषा होती. अभिजीत आईसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करत होता. सुलोचनाबाई अनन्याला आपलीच मुलगी मानून तिच्याकडे मनमोकळेपणाने बोलू लागल्या. आणि अनन्या, ती शांतपणे, प्रेमाने आपल्या घरातला तुटलेपणा जोडत राहिली. ही कथा इथेच संपत नाही. ही सुरुवात आहे एका नव्या नात्याची, जिथे सून मुलगी झाली, आई मित्र बनली आणि संसाराला मिळाला पुन्हा एकदा प्रेमाचा श्वास. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.